केसांची योग्य निगा न राखल्यास केसांच्या समस्या या वाढत जातात. बिझी शेड्यूलमुळे केसांची काळजी घेणे आपल्याला तसं शक्य होत नाही आणि त्यामुळं जर तुमचे केस हे खूप गळत असतील, खूप पातळ झालेले असतील तर अगदी एक पाच ते दहा मिनटात तयार होईल असं हेअर सिरम मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी इनविन आपल्याला दोन ते तीन इन्ग्रेडियंट लागणार आहेत. तर ते कोणते आहेत हे तुमच्याबरोबर मी आज या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. नमस्कार, मी रीना आणि reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता इथे व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी एक छोटी कढई घेतलेली आहे. याच्यामध्ये एक वाटी पाणी आपण ॲड करणार आहोत आणि गॅस इथं आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता हे पाणी थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून मेथीदाणे ॲड करणार आहोत. मेथीदाणे या पाण्यामध्ये एक मिनिटभर आपण छान उकळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतरच याच्यामध्ये दोन टेबलस्पून काळे तीळ आपण ॲड करतो आहोत. काळे तीळ ॲड केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरतीच हे जे पाणी आहे हे एक मिनिटभर छान उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा आपल्याला लो करायची आहे आणि याच्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने ॲड केल्यानंतर हे जे मिश्रण आहे लो फ्लेमवरतीच एक मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं जे हेअर सिरमचा बेस आहे तो इथे तयार झाला आहे. आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि या कढईवरती झाकण ठेवून हे जे हेअर सिरमचं बेस आहे तो थंड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय करायची आहे ते आपण पाहूयात. अगदी दोनच मिनटं आपल्याला हे जे हेअर सिरम आहे हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जे काही इन्ग्रेडियंट याच्यामध्ये ॲड केलेले आहेत त्याच्यातलं पोषण तत्व जे आहे ते ह्या पाण्यामध्ये उतरेल. आता हे जे हेअर सिरम आहे हे आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात आणि थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे केसांवरती ॲप्लाय करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हेअर सिरमचा बेस आपला तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण कोकोनट ऑइल याचा वापर करणार आहोत. यामध्ये आपण बदामाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा तिळाचं तेल, कॅस्ट्रल ऑइल यापैकी कोणत्याही तेलाचा वापर करू शकता, परंतु कोकोनट ऑइल हे सगळ्यांकडे नेहमीच अवेलेबल असते, त्याच्यामुळे या हेअर सिरममध्ये आपण या तेलाचा वापर हा केलेला आहे. अशा पद्धतीने अगदी पाच मिनिटामध्ये हे हेअर सिरम जे आहे हे तयार होतं आहे. बनवण्यासाठी अगदी सोपं आहे. आता या स्प्रे बॉटलमध्ये हेच हेअर सिरम मी घेतलं आहे आणि केसांवरती ज्याप्रमाणे आपण नेहमी हेअर सिरम अप्लाय करतो बिफोर हेअर वॉश, त्याच पद्धतीने आपण हे केसांना लावून घेणार आहोत. चहापत्ती, मेथीदाणे आणि कढीपत्ता हे पदार्थ जनरली आपण खाण्यामध्येच ॲड करतो, परंतु आयुर्वेदामध्ये स्वयंपाकघरातील प्रत्येक पदार्थाचं शरीरासाठी काय महत्त्व आहे हे स्पष्ट सांगितलेलं आहे आणि हळूहळू आयुर्वेदाबद्दलची जी जागरूकता आहे ती वाढत चाललेली आहे. आणि याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही जो माझा आत्ता व्हिडिओ पाहत आहे त्याच्याशिवाय दुसरा असू शकत नाही. माझ्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ज्या काही होम रेमेडीज आणि डी आय वाय सांगत असते, हेअर सिरम बनवत असते, त्या सगळ्याचा बेस हा आयुर्वेद हाच आहे. आणि ही जी मी इन्फॉर्मेशन तुमच्याबरोबर शेअर करते याचं नॉलेज तुम्हाला देखील असतं, परंतु असे D I Y home remedies try केल्यानंतर याचा आपल्या केसांवरती काय इफेक्ट होणार आहे याची जेव्हा आपल्याला काळजी वाटते तेव्हा अशा प्रकारचे एक्सपेरिमेंट आपण स्वतःवरती करायचं टाळतो आणि तीच एक जबाबदारी मी इथे घेतलेली आहे. त्यामुळेच गेल्या दोन वर्षापासून माझ्या केसांवरती जे काही मी home remedies D I Y हे ट्राय केलेले आहे त्याचा रिझल्ट देखील माझ्या केसांवरती कसा होतो आहे हे वेळोवेळी मी तुमच्याबरोबर शेअर केले. आता या हेअर सिरममध्ये आपण चहापत्तीचा वापर केलेला आहे. या चहापत्तीमध्ये पॉलिफिनॉलचे गुणधर्म असतात, त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट, अँटी एजिंग आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म देखील असतात. त्याच्यामुळे केसांच्या स्कॅल्पला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन हे होत नाही आणि केस गळणं हे कमी होतं, त्यामुळे केसांना बूस्ट मिळण्यास मदत होते. तर मेथीदाणे जे आहेत या मेथीदाण्यामध्ये लोह, प्रोटीन, व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे केसांचं बिघडलेलं जे आरोग्य आहे आणि हरवलेलं जे सौंदर्य आहे ते परत मिळवण्यासाठी म्हणजेच केस दाट आणि लांबसडक होण्यासाठी आपण या हेअर सिरममध्ये मेथीदाण्याचा वापर हा केलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्ता, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की केसांच्या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी गुणकारी म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता जीवनसत्वांचा समृद्ध असा स्रोत आहे, परंतु या हेअर सिरममध्ये कढीपत्ता केसांना कंडिशनिंग करून नैसर्गिक चमक मिळवून देण्याचं काम हे करणार आहे. अशा पद्धतीने दररोजच्या वापरातील पदार्थांचा वापर हेअर सिरम बनवण्यासाठी आपण कशा पद्धतीने करू शकतो, हेच हेअर सिरम आपण केसांवरती कसं अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर त्याचे केसांवरती काय परिणाम होत आहेत हे सर्व रिझल्ट मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमार्फत शेअर केलेले आहेत. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.